आप देख रहे हैं सक्षम भारत। भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, जन आंदोलन नागपूर उमरेड रोडवरून जो हळदगाव आहे, आतमध्ये पाचगावच्याही मागचा साईड जो आहे, हळदगाव जो आहे एक मुख्य गाव आहे आणि त्याच्या पलीकडेच खूप साऱ्या मायनिंग्स आहेत. मुरुमाचं खदान आहे, गिट्टी खदान आहेत आणि या रोडवरती 24 तास मोठ्या मोठ्या लोडच्या गाड्या चालतात. आणि गावकऱ्यांचा प्रश्न आहे रस्त्याचं की 2023ला रस्ता शांसन झाला आहे, पण 2026 सुरू आहे, या गावचा रस्ता बनलेला नाही आणि या गावकऱ्यांसाठी कोणतीही बस सुविधा, रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे ॲम्ब्युलन्ससाठी येणाऱ्या बस सुविधासाठी हा गाव पूर्णपणे वंचित आहे. त्या विरोधामध्ये हा रस्ता का बरं बनत नाही याकरता वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा रस्त्याचा मार्ग जो विषय हा मार्गी लागलेला नाही. त्या कारणास्तव आज इथं पूर्ण गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन हा घेतलेला आहे. बघूया या आंदोलनकर्त्याचं काय आहे म्हणणं.
मी लक्ष्मीकांत गुंडेराव दोपटे, राहणार सायकी. चांपा, हळदगाव, परसोडी, दुधा, उमरा आणि खापरी इथपर्यंत इतका रस्ता खराब झाला आहे की गेल्या 5 ते 6 वर्षापासून आम्ही सतत निवेदन देऊन राहिलो आहे आणि निवेदन दिल्यानंतरही आम्हाला एवढंच सांगण्यात आलं आहे की यावर्षी होणार, पुढल्या वर्षी होणार, ऑक्टोबरमध्ये होणार.
वरती शासनाचं लक्ष नाही. त्यांना माहिती आहे की येथून सर्वात जास्त महसूल जनरेट होतो. ह्या ज्या खदानी आहेत, क्रेशर आहे, त्याच्यापासून जो पैसा जनरेट होतो ते सर्वात जास्त होतो, पण ह्याच गावावरती त्यांचं लक्ष नाही आहे.
एक एक इथं मीडियावाले समोर आहेत माझ्या. मी जो एक एक शब्द बोलील, हा एक एक शब्द तंतोतंत खरा उतरला पाहिजे आणि तो खरा असलाच पाहिजे याचं भान ठेवून बोलणारा मी कार्यकर्ता. मी कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यावर टीका करणारा, मग तो काँग्रेसचा असो, बीएसपीचा असो, आणखी कोणाचा असो, याला दोषारोपण करण्याची ही वेळ नाही आहे. सगळ्यांनी आपापल्या प्रयत्नाने काम करण्याचा प्रयत्न केला असेल, पण तो झाला इतिहास. पण मी जो काही अभ्यास या क्षेत्रात केला, मला हे माहित आहे की हा रस्ता MDR आहे, म्हणजे रस्त्याचे प्रकार असतात. पहिले VR असतो, मग ODR असतो, ज्याला इतर जिल्हा मार्ग म्हणतो. आता हा अपग्रेड झाला, हा MDR आहे. कालच रात्री बावनकुळे साहेबांकडे आमची 1 वाजेपर्यंत मिटिंग होती. त्या मिटिंगमध्ये आपले VR ODR चे जे कनेक्टेड पुलं गावं असतील, त्याच्यावरती जे पुलं असतील, आपले छोटे पुलं, त्याची यादी काल त्यांनी दिली. पहिले काहीतरी 40 कोटी तुम्ही सिमेंट रोड करता प्रस्तावित केलं होतं, आलं लक्षात? आता आपण ती लेंथ वाढवली आणि 80 कोटीचा सिमेंट रोडचा प्रस्ताव तुम्ही पाठवला आहे.
जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTV मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आपण आहोत चांपा हळदगाव रोड. या अगोदरचे जे फुटेज तुम्हाला ज्या जुन्या आठवणी तुम्हाला करून देण्यात आलेल्या होत्या, जुन्या न्यूज ज्या तुम्हाला दाखवण्यात आल्या, त्या याच रोडाच्या संबंधाने आहेत की हा रोड कित्येक वर्षापासून प्रतीक्षेत होता. आपण पाहू शकता की या रस्त्यावरून खूप मोठे मोठे वाहन, इकडे माइन्स असल्यामुळे, मुरुम आहे, गिट्टीचे खदान जे आहेत या ठिकाणी आहे असल्यामुळे खूप मोठे मोठे ट्रक या ठिकाणी चालतात आणि त्यामुळे या रस्त्याची दशा अशी झाली की येणाऱ्या जाणाऱ्यांची दिशा ही बदलून गेली. त्याकरता हळदगाववासियांनी एक खूप मोठं आंदोलन उभं केलं आहे. सर्व पक्षीय लोकांनी मिळून इथं आंदोलन उभं केलं आहे, ज्याचं चित्र आम्ही याकरता तुम्हाला दाखवलं की कधी कधी असं होतं आहे की मेहनत करे मुर्गी आणि अंडा खाए फकीर. याकरता जुन्या न्यूज आम्ही आपल्याला दाखवल्यात की खरंच या रस्त्याकरता रस्त्यावर कोण उतरले आणि सर्व गावकऱ्यांना सोबत घेऊन रस्ता रोको आंदोलन केलं. त्या आंदोलनाचा एकच मागणी होती की हा जो रस्ता आहे, रस्ता बनलेला नाही आहे, रस्ता खूप त्रासदायक असल्यामुळे या रस्त्यानी बस सेवासुद्धा बंद झाली होती. त्यामुळे आमचे शिक्षणाचे विद्यार्थी, रुग्णांना खूप जास्त प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागत होता. त्याकरता सामूहिकरित्या या ठिकाणी एक आंदोलन उभा करण्यात आला आणि त्या आंदोलनाचाच एक प्रभाव म्हणून खरंच या रस्त्याचं 80 कोटी रुपये मान्य झाले आणि लवकरात लवकर हा रस्तासुद्धा नागरिकांच्या सुविधेकरता पूर्ण होणार आहे. तेव्हासुद्धा आमच्या चॅनलनी या आंदोलनाची न्यूज प्रसारित केली होती आणि आत्तासुद्धा आपण जाणून घेऊया इथल्या स्थानिकांकडून की त्यांचं म्हणणं काय आहे. आपला परिचय द्या, तुम्ही.
हा, या गावचे रहिवासी आम्ही चांपा. चांप्यामधून इथे हळदगाव परसुडी असा रोड उखडलेला आहे आणि पुष्कळसा लोकांना त्रास होत आहे. अशामध्ये सरकारने आम्हाला रोड सँक्शन केला, त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
अभिमान नाही, आभार.
हा.
हळदगाव ते खापरी या मार्गावर खूप खड्डे पडले होते आणि
तुम्ही रस्त्यासाठी आंदोलन केलं होतं?
रस्त्यासाठी, हां, आम्ही रस्त्यासाठी आंदोलन केले होते, तर सरकारने आमचा रस्ता यश मिळालं आणि मंजूर केला, याच्याबद्दल मी आभारी आहो.
सांगा.
मी सुवर्णा ढगे, हळदगाव. आमच्या मुलांना खूप त्रास होत होता आणि 3 मुलं आमच्या घरचे होते, त्याच्यामध्ये बस पलटी झाल्यामुळे आमच्या काही मुलींना इजा झाली आणि रस्त्याला खूप खड्डे पडले होते, त्याच्यामुळे हा रस्ता मंजूर झाला. यासाठी मी सरकारचे अभिनंदन करते. Thank you.
सर्वप्रथम मी रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जिल्हा अध्यक्ष रामटेक मंडलचे आनंदराव राऊत पाटील साहेब आणि युवा मोर्चा अध्यक्ष लक्ष्मीकांत धोपटेजी, संपूर्ण आईबाप जनतेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. सततच्या प्रयत्नाने आपण संपूर्ण गावकरी मंडळी, इथली आईबाप जनता, विद्यार्थी आणि समस्त पदाधिकारी या रोडकरता खूप आंदोलनं केली. मागील 5 वर्षापासून युवा मोर्चा अध्यक्ष लक्ष्मीकांत धोपटे हे सतत प्रयत्न करत आहेत. त्या प्रयत्नांना कुठेतरी काल चांगला प्रतिसाद मिळाला आणि 80 करोड रुपये हे मंजूर झाले. त्याबद्दल मी संपूर्ण पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि जो त्रास मागील 20, 25, 30 वर्षापासून या जनतेने सहन केला, त्या त्रासाला कुठेतरी आता एक दिलासा मिळाला आहे. आणि युवा मोर्चा अध्यक्ष लक्ष्मीकांत भाऊ यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी सतत पुढाकार घेतला युवा मोर्चाच्या टीमने, आणि जो त्रास आजपर्यंत शाळेकरी विद्यार्थ्यांनी, शेतकरी बांधव असतील, त्यांची मालवाहतूक म्हणजे पुष्कळशा या रोडबद्दल जो त्रास जनतेने सहन केला त्याकरता कुठेतरी आता विराम लागणार आहे. आणि संपूर्ण आईबाप जनतेच्या वतीने, संपूर्ण विद्यार्थ्याच्या वतीने मी केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं खूप खूप आभार व्यक्त करतो.
काय सांगाल, किती गाव एकूण या रस्त्यावरती आहेत आणि किती गावांच्या लोकांना आज हा रस्ता शासन झाल्यामुळे दिलासा मिळाला आहे?
टोटल 17 ते 18 गाव या परिसरात आहे, या रोडनी जाणं येणं करतात आणि या सर्वांना दिलासा मिळालेला आहे की 80 कोटी रुपये उपलब्ध झालेले सरकारकडनं. या सरकारमध्ये जर मला धन्यवाद करायचा आहे, माननीय नितीनजी गडकरी साहेब, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्ष आनंदरावजी राऊत आणि आमचे युवा नेते लक्ष्मीकांतजी धोपटे यांनी या आंदोलनाला सुरुवात केली आणि आपल्या जवळपासच्या सर्व गावातील सरपंच व नागरिक, आया बाया या सर्वांना एकत्रित घेऊन आंदोलन केले. आणि
आंदोलनच्या दिवशी तुम्ही आंदोलनाच्या ठिकाणी होतात?
हो, आम्ही
काय सगळ्या जनतेची मागणी होती आणि काय त्रास सगळे सांगत होते?
जोपर्यंत रस्ता नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही, हा आम्ही पूर्ण निर्णय घेतला होता. पण काही कारणास्तव आम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माहिती दिली की आम्ही हा या या डिपार्टमेंट थ्रू टाकलेला आहे, पण थोडा वेळ लागेल, तर आमचं वाहतूक चालू द्या. याकरिता काही दिवसानंतर आम्हाला जेव्हा माहिती झाली की आम्ही वाहतूक सुरळीत सुरू केलं, काही लोकांना, विद्यार्थ्यांना, सर्वच नागरिकांना सहन करावा लागला, पण आज तो दिलासा मिळालेला आहे 80 करोड रुपये मिळून.
काय सांगाल तुम्ही, आज 80 कोटी सँक्शन झालेले आहेत, काय वाटते तुम्हाला?
या ठिकाणी 5 ते 7-8 वर्षापासून हा रोड या जड वाहतुकीमुळे आणि इकडं असलेल्या क्रशर प्लांटमुळे, मायनिंग झोनमध्ये असल्यामुळे इथे जड वाहतूक चालत आहे. त्यामुळे हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. कारण का भरपूर टनाच्या गाड्या, मोठ्या मोठ्या 65 टन वेटच्या गाड्या या रोडनी चालत असताना हा रोड पुष्कळ असा खराब झाला होता. त्यानंतर कोणी याकडे लक्ष देत नव्हते. तेव्हा लक्ष्मीकांत भाऊ धोपटे आणि काही इकडचे आपले युवा पोरं त्यांच्या घेऊन लक्ष्मीकांत भाऊंनी ह्या रस्त्यासाठी एक दोनदा आंदोलनाला सुरुवात केली आणि प्रत्येक डिपार्टमेंट, PWD, mining सर्व डिपार्टमेंटने जाऊन या रस्त्याची पाठपुरावा केला आणि डॉक्युमेंटेशन केले आणि दोनदा आंदोलनसुद्धा घेतले. त्यानंतर त्या आंदोलनामध्ये आपल्या क्षेत्राचे उमरेड विधानसभेचे जे जिल्हाध्यक्ष आहे राऊतसाहेब त्या ठिकाणी स्वतः आंदोलनात आले आणि त्यांनी ते पत्र आश्वासन दिलं आणि हमी दिली की हा रोड मी दिवाळीनंतर ह्या रोडाबद्दल फंड नक्कीच आणू आणि या विश्वासाने आम्ही मग त्यांच्यावर विश्वास ठेवून आंदोलन तिथे समाप्त केलं आणि एक त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला यश आता आपल्याला आलेले आहे. आणि माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब, रस्ते वाहतूक मंत्री यांनी 80 करोड या रोडासाठी मंजुरी दिली आहे. त्यांचे मी खूप खूप आभार मानते सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि विद्यार्थी, शेतकरी या सर्वांच्या वतीने आणि युवा मोर्चा तसेच हे जे 17 गावं या ठिकाणी या रोडनी जोडलेले आहेत त्या सर्वांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि खूप चांगली गोष्ट आहे की इतक्या वर्षानंतर या रोडासाठी सिमेंटीकरणसाठी फंड मिळाला आहे. खूप आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.
सर्वप्रथम आपण केलेले रस्ता रोको आंदोलन हे यशस्वी झालेले आहे, तरी पण मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा अध्यक्ष लक्ष्मीकांतजी धोपटे यांनी आमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवला, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
तसेच भारतीय जनता पार्टीचे आदरणीय आनंदरावजी साहेब यांनी आम्हाला पाठिंबा दिला, त्यांचे बी मनपूर्वक आभार मानते मी. तसेच महत्त्वाचे म्हणजे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी आम्हाला तब्बल 80 कोटीचा रोड मंजुरी करून दिला, त्यांचे खूप खूप आभार मानते. गावकऱ्यांनी पण सतत शांततेने मोर्चा केला, त्यांचे पण आभार मानते. धन्यवाद.
जी जनता गेल्या 5 वर्षापासून या रस्त्याच्या त्रासाने त्रस्त झालेली होती आणि नवीन रस्ता कधी बनेल याच्या अपेक्षेमध्ये होती, परंतु आंदोलन जो झाला त्या आंदोलनामुळे आणि सरकारच्या पुढाकाराने आणि इथल्या स्थानिक जे पदाधिकारी आहेत त्यांच्या पुढाकाराने आज हा रस्ता जो होता तो रस्त्याचा प्रश्न सुटलेला आहे आणि तब्बल 80 कोटी जे रस्त्यासाठी मान्य झालेले आहेत. स्थानिकांनी त्याबद्दल आपण ऐकलेलं आहे की काही स्थानिकांनी सांगितलेलं आहे की दुर्घटनासुद्धा झालेली आहे, खराब रस्त्यामुळे जीवहानीसुद्धा झालेले आहेत आणि आता ती जीवहानी आणि दुर्घटना होणार नाही याकरता रस्ता शासन झालेला आहे. त्यामुळे स्थानिकांनी सुद्धा सरकारचे आभार व्यक्त केलेले आहेत आणि रस्ता जो बनणारा आहे तो रस्ता चांगला मजबूत बनावा अशी अपेक्षासुद्धा व्यक्त केलेली आहे. आपल्या परिसरातील नियमित सगळ्या घडामोडी जाणून घेण्याकरता सक्षम भारत TV SBTVला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही जाहिरात द्यायची असेल आम्हाला पाठवा, काही बातमी अशा समस्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडायच्या असतील तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.